श्री स्वामी समर्थ ॲस्ट्रो रेमेडीज हबमध्ये आपले स्वागत आहे. वास्तूतील किचन व आर्थिक प्रगती हा आजचा आपला विषय आहे. किचनमधील उपाय हे कुटुंबाच्या आर्थिक प्रगतीसाठी फार उपयुक्त ठरू शकतात. जसं आर्थिक स्थिती आपली सुधारण्यासाठी आपण बाकी उपाय करतो, तसं आपलं किचनसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. अन्नपूर्णा आपल्यावर सदा प्रसन्न राहिली पाहिजे, यासाठी छोटे छोटे उपाय म्हणजे छोट्या छोट्या बदलाव आपल्याला आपल्या आयुष्यात करणं गरजेचं आहे. ते काय, तर असे कोणते बदलाव आहेत की जे आपण केले पाहिजेत? तर गॅस बर्नल हे नेहमी स्वच्छ असावे व त्या बर्नलवर जी छिद्र असतात ती बंद नसावी, ती नेहमी स्वच्छ करावी. गॅस शेगडीखाली नेहमी स्वच्छता असावी, कोणतेही डाग खरकटे शेगडीवर सांडलेले नसावे. आठवड्यातून एकदा तरी गॅसवर म्हणजे शेगडीवर थोडा भीमसेन कापूर जाळावा, म्हणजे निगेटिव्हिटी निघून जाईल. रोज पूर्ण किचन साफ स्वच्छ करावे. रात्री झोपताना किचन साफ करून झोपावे. किचनमध्ये कोणत्याही प्रकारचा वास नसावा. रात्रभर फ्रीजमध्ये कणिक भिजवून ठेवू नका. जर तुम्हाला सकाळची कणिक असेल तर तुम्ही संध्याकाळी वापरा, पण रात्री जास्त कणिक भिजवून सकाळी ऑफिससाठी डबा करायचा आहे म्हणून ठेवू नका. त्यामुळे आपल्याला पितृदोष लागतो आणि हा पितृदोष आपण मग शांत्या वगैरे करून कमी करायला बघतो. त्याच्यापेक्षा अगोदरच आपण हे केलं तर त्रास थोडा कमी होईल. रोज रात्री खरकटी भांडी स्वच्छ करूनच ठेवावीत. जरी कामाला आपल्याकडे मावशी असेल तरीसुद्धा खरकट तसंच ठेवू नका, भांडी स्वच्छ धुवून ठेवा. वास्तूतील किचन बॅलन्स असेल तर सांगितलेल्या उपायांचा खूप छान फरक पडतो आणि भरभराट होते, आर्थिक उन्नती होते. धन्यवाद. असेच छोटे छोटे व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.